श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी समर्थ महाराजांचा आज प्रगट दिन आहे आणि प्रगट दिनानिमित्त एकवीस दिवसाची सेवा प्रत्येक दिवशीचा व्हिडिओ काढलेला आहे, स्वामींचा फोटो काढलेला आहे, कधी मी माझे फोटो काढलेले आहेत, कधी कधी व्हिडिओ भरता पण नाही आलेले, पण फोटो नक्कीच काढलेले आहेत. पहिल्या दिवशीचा काय अनुभव आला, इथे बघा मी फूल पडलेलं दाखवते. बरेच वेगवेगळे अनुभव आलेले आहेत स्वामींचे, ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. कारण स्वामी चरित्र सारामृत एकवीस अध्यायांची सेवा मी केलेली आहे एकवीस दिवस. आणि आज स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त पहिलं सुरुवात कशी केली आणि सेवा आजची सांगता कशी केली ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथं पहिल्या दिवसाची ही पूजा दिसते तुम्हाला. पहिल्या दिवशी मी ही पूजा केलेली आहे. आपला चौरंग घेतलेला आहे. स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती नाही आहे माझ्याकडे, तर चरण आहेत पादुका चांदीच्या आणि फोटो आहे महाराजांचा. इथं विडा दिसतो तुम्हाला, फळं दिसतात बाजूला, दक्षिणा दिसती, हे संक संकल्प करणं करण्याचा नारळ आहे बाजूला. हे एकवीस अध्यायाचं स्वामी चरित्र सारामृताचं पोथी म्हणजे पुस्तक आहे. हे संकल्पाचा नारळ आहे. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने माझी सुरुवातच गणपती बाप्पापासून केलेली आहे. इथं बाजूला गणपती बाप्पा आहे, पहिले चरण ठेवलेले आहेत आणि बाजूला जपाची माळ आणि पाणी तुळशी पात्र टाकून गण गणपती बाप्पाच्या नामस्मरण करून पूजा करून सुरुवात केलेली आहे. त्याच्यानंतर हा पहिल्या दिवसाची पूजा केलेली आहे. पहिल्या दिवशी मला हा अनुभव आला होता. जेव्हा मी पारायण करायला बसले तर तेव्हा माझं अर्ध पारायण म्हणजे अकरा का बारावा अध्याय चालू होता. तेव्हा माझ्या घरी म्हणजे एक तर पूजा करता करता इथं एका बाजूला फूल नाही, मी सुरुवातीलाच व्हिडिओला दाखव व्हिडिओमध्ये दाखवलं, एक फूल माझ्या खाली पडलं आणि गाईच्या तिथं पडलेलं मी दाखवलंसुद्धा. आणि परत माझा सोळा का सतरावा अध्याय चालू होता, तर तेव्हा माझ्या घरी अचानक कधीही न येणारा अनोळखी एक माणूस आला. काय काम होतं माहीत नाही. हे बघा इथं बाजूला फूल दिसत नसेल तुम्हाला, ते एक अनुभव दिला. आणि ते माझ्या घरी भाऊ आलेले, काय काम सांगितलं होतं, मी तर पोथी वाचायला बसलेले. मग जे घरी होते आमच्या घरचे त्यांच्याशी बोलणं झालं त्यांचं. मग मी पोथी वाचता वाचता सोळावा का पंधरावा अध्याय माझा पूर्ण झाल्यानंतर मी स्वामींच्या तिथे जी केळी होती ठेवलेली, ती केळी त्यांना प्रसाद म्हणून खाली हात नाही जाऊ द्यायचा आणि मी एक आसनी पारायण केलेलं होतं, तर ते उठू पण शकत नव्हते, म्हणून मी त्यांना असंच इशारा केला आणि केळी प्रसाद म्हणून यांना सांगितलं आणि यांच्या हाताने केळी प्रसाद म्हणून त्यांना, म्हणजे एक स्वामीच माझ्या घरी आले म्हणून माझा माझी श्रद्धा आणि माझा विश्वास, माझा अनुभव मी सांगते तुम्हाला. तर मग अशा प्रकारे मी माझा माझा पहिल्या दिवशीचा अनुभव होता.
आता ही रोजची देव जे नित्यसेवा आहे ही नित्यसेवा दाखवते. दुसरा का तिसरा दिवस आहे. तर ही नित्यसेवा आटोपल्यावर माझी रोजची आपली जी आहे का म्हणजे एकवीस दिवसाचं पठण एक आसनी पारायण त्याला मी सुरुवात करते. दुसऱ्या दिवशी असं आलेलं, मुलांना सुट्ट्या लागलेला, घरातली आवराआवरी कामं वगैरे करता करता रोज मला कधी कधी अकरा वाजायचे, कधी साडेदहा वाजायचे, कधी साडे साडेनऊ वाजायचे, कधी बारासुद्धा वाजायचे. बारा तर नाही पण साडे अकरा अकरा तर वाजायचेच मला. मग मी काय करायचे, एक आसनी पारायण झाल्यावर नित्यसेवा रोज करून येत्या एक आसनी पारायण झाल्यानंतर अकरा माळी जप करायचा असतो आणि अकरा माळी जप केल्यानंतर आपल्याला ही सेवा आपल्याला समर्पित करायची असते. तर मी माझी शोल्डर आणि पाठीला खूप त्रास रोज मला व्हायचा. मग मी संध्याकाळच्या वेळेस सोफ्यावर बसून मग अकरा माळी जप करायचे, कारण पाठीला खूप त्रास होत होता म्हणून. मग अशा प्रकारे माझा हा दुसरा, तिसरा, चौथा असे दिवस रोज एक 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 करून माझे दहा दिवस गेले. दहा दिवस गेल्यानंतर म्हणजे रोज छोट्या ना छोट्या काय काही काय काही काय काही रोज असे अनुभव आले मला की छोटे मोठे आपल्याला माहिती नाही होत, पण आणि असे काही अनुभव आहेत चमत्कार की खूप लोकं आपल्या चॅनलवर आपापल्या स्वतःचे भरपूर मोठे मोठे अनुभव शेअर करतात. पण काही काही आपल्या मनामध्ये अशा पण अशा गोष्टी असतात की त्या लोकाला म्हणजे अनुभव आलेला आपल्या मनात ठेवायचा असतो. प्रत्येक अनुभव शेअर करायसारखा नसतात. जे सांगायसारखं आहे ते नक्की सांगावं, जे नाही सांगायसारखं आहे ते कधीही आपण नाही सांगावं, कारण ही श्रद्धा आहे आणि हा प्रसाद स्वामींनी आपल्याला दिलेला आहे आणि स्वामी प्रत्येकाच्याच हृदयामध्ये असतात आणि स्वामी प्रत्येकाची इच्छा पूर्णसुद्धा करत असतात. म्हणून याच्यामध्ये काही असं नाराज होण्यासारखं किंवा न सांगण्यासारखं नाही. प्रत्येक दिवसाचा काही ना काहीतरी अनुभव आला, कारण अडचणी अशा येऊ लागल्या. स्वामी समर्थ महाराजांचं एकवीस दिवसाची सेवा असताना कुठंतरी बोलवणं आलं मला. दोन दिवस तर मला कसंही करून पुण्याला जावं लागलं मला मुंबईतून. ते मला मी जाताना जायच्या दिवशी पारायण करून गेले, पण मला रात्री यायचं होतं, येणं नाही झालं माझं. मग मी तिथं मग कुणाकडे नित्यसेवाचं पुस्तक कुणाच्या घरी होतं तर ते बोलतात नाही आमच्या पाहुण्यांकडे आहे. पाहुण्यांकडे फोन केला, ते म्हणतात नाही ते त्यांच्याकडे आहे. मला नित्यसेवा भेटलंच नाही. मग स्वामी चरित्राचं मी मोबाईलमध्ये एका ठिकाणी बसून आंघोळ करून मग मी एकवीस अध्यायाचं ते पठण केलं गुगलवर माहिती घेऊन आणि तिथं ती सेवा केली आणि रस्त्याने मग मी जप केला. म्हणजे असे माझं तेरावा बारावा का तेरावा दिवस चालू होता तेव्हा दोन दिवस माझे ते पुण्याच्या ह्याच्यामध्ये गेले. त्याच्यानंतर मला चौदावा अध्याय चालू झाला का नाही की मग मला दुसरा प एक पर्सनल प्रॉब्लेम आला. तर तेव्हा पण माझं मला प्रॉब्लेम आला, तेव्हा पण मी ती सेवा सोडली नाही. मग परत पंधरावा आणि सोळावा अध्याय चालू होता तर तेव्हा काहीतरी असंच मुलांच्या स्कूलचं काहीतरी निघालं. तर ती पण अशी मोठी अडचण न सांगण्यासारखी आहे. तो पण एक म्हणजे म्हणजे ती पण एक अडचण आणि ती एक परीक्षा होती. म्हणजे जेव्हा जेव्हा परीक्षा आली का नाही तेव्हा तेव्हा मी ते कंप्लीट तर केलं, त्रास पण तेवढाच झाला, पण खूप आनंद वाटला. जेव्हा जेव्हा स पारायण कंप्लीट होऊ लागलं तेव्हा तेव्हा इतकं चांगलं वाटत होतं. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा, मला अशक्य म्हणजे जी आता रात्रीची वेळ आणि रात्रीच्याच वेळी अचानक आम्हाला एका ठिकाणी जावं लागलं दोघांना पण. आणि भयंकर रस्ता होता, कारण स्वामी चरित्र सारामृताचा जो पंधरावा अध्याय आहे, स्वामींचा जो भक्त आहे जो तो जंगलामध्ये जसं जसं स्वामी पुढे जातात तसा तसा तो त्यांच्या पाठी जातात. मला तो पूर्ण अध्याय त्या जंग आम्ही पण एका म्हणजे रोडनी जात होतो, आम्ही बाईकवर म्हणजे बाईकवर जात होतो आणि जंगल होतं. रात्रीची साडे साडेनऊ दहाचा टाईम होता. तर मला पूर्ण तो अध्यायच आठवत होता की प्रत्येक म्हणजे आम्हाला कमीत कमी किती आम्ही चार तास प्रवास केला गाडीवर आणि चार तासामध्ये प्रत्येक वेळेला माझी जेव्हा चा सेवा चालू होती त्या सेवा चालू असतानाच मला फोन आला की तुम्हाला यावंच लागेल. तर सेवा चालू असताना मी काय केलं, अध्याय अकरा अध्याय कंप्लीट केले, स्वामीच्या चरणी समर्पित केले. अडचण अशी होती ती स्वामीला पण माहिती होती की हे मी जाणं मला गरजेचंच आहे. स्वामींनाच मी विचारलं काय करू आता मी, स्वामी मला जाणं पण गरजेचं आहे आणि एकवीस अध्यायाचं एक आसनी पारायण आहे ते पण कंप्लीट करायचं गरजेचं आहे, मी काय करू. आणि वेळ ती वेळ आहे की त्याच वेळेमध्ये पारायण पण कंप्लीट करायचं, कारण अर्धं पारायण दहा अध्याय वाजून चालले झाले होते, अकरावा अध्याय चालू होता आणि बाकीचे दहा अध्याय बाकी वाचायचे बाकी होते. आणि तिकडं पण त्याच वेळेमध्ये जाण्याचं माझं हे होतं. परीक्षा तर खूप घेतली स्वामींनी. मग स्वामीच्या चरणी मी अकरा अध्याय घेतले, पण स्वामींना म्हटलं हे जे काय तुम्ही तुम्हीच मला बुद्धी द्या, तुम्हीच मला रस्ता दाखवा, मी करायचं काय. जाणं पण तितकंच गरजेचं आहे आणि इथं पारायण पण कंप्लीट करणं गरजेचं आहे, कारण मी उठू पण शकत नाही. स्वामींवर टाकून दिलं. एक मिनटं एक मिनटं नाही, तीन ते चार मिनटं विचार केला, स्वामीच्या चरणी नतमस्तक झाले. स्वामीला म्हणलं तुम्हीच बुद्धी द्या मला काय करायचं तर. आणि त्याप्रमाणे माझं ते अकरा अध्याय माझे संपले ना, अकरा अध्याय स्वामींच्या चरणी मी समर्पित केले. आणि समर्पित केल्यानंतर मी उठले, तयार झाले आणि निघाले. आम्हाला जाता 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 आम्हाला आठ साडेआठ वाजले. तर जाता जाता आम्हाला चार तास मा आम्हाला प्रवास करावा लागला. भीती वाटत होती, पण ज्या क्षणामध्ये पारायण करून उठले मी त्या क्षणापासून तर माझं बा कमीत कमी सहा ते सात तास एकही असं पाच ते दहा मिनटं माझं तोंड बंद राहिलं आणि स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण केलं नाही. जे पारायण एकवीस अध्यायाचं आहे का त्याच्यापेक्षा चार ते पाच पट्टीनं स्वामींनी माझ्याकडून ती सेवा प्रवासामध्ये करून घेतली. आपोआप माझ्या तोंडातून एकही क्षण असा जाईना गेला की मी माझ्या तोंडातून श्री स्वामी समर्थ असं तर दिवसभर माझं चालूच असतो, पण तो जो ती जी वेळ होती ती वेळ इतकी म्हणजे अंगाला काटा येणारी होती, भयंकर ती वेळ होती, कारण प्रत्यक्षात स्वामी माझ्यासोबत जात होते. आणि हा एक माझा अनुभव आहे, जेव्हा मी घराच्या बाहेर जाते तेव्हा स्वामींचा चरणी नतमस्तक म्हणजे स्वामींना बोलूनच जाते, स्वामीला माझ्यासोबत घेऊन जाते. माझ्यासोबत घेतल्यानंतर जेव्हा मी माझ्या खालती बिल्डिंगच्या खालती उतरते, बाहेर जाते, जेव्हा गाडीमध्ये बसेल तेव्हा पाच ते दहा मिनटाच्या अंतरावर गेले की कुणाच्या तरी गाडीच्या पाठीमागे स्वामींचं चित्र असतं किंवा फोटो असतो किंवा स्वा स्वामींचं म्हणजे ड्रॉइंग काढलेलं काहीतरी स्वामी कुठल्या तरी रूपामध्ये माझ्या गाडीच्या पाठी किंवा पुढे दर्शन देतातच. मला असं कधीच नाही झालं की प्रवासामध्ये स्वामी मला भेटले नाही आणि स्वामी मला दिसले नाही. त्या म्हणजे स्वामीला सोबत घेऊन जाते मी. मला कधीही कुठेही कितीही लांब प्रवास करायची वेळ आली तर स्वामी माझ्यासोबत असल्यामुळे मला कधीच भीती वाटत नाही की काही होईल का, काही संकट येईल का, म्हणजे असं मला कधीच माझ्या मनात येत नाही. कारण माझा पूर्णपणे हा माझा सर्वात मोठा अनुभव आहे की कितीही मोठा आणि अडचणीचा सामना करायची वेळ आली ना, त्या त्या क्षणामध्ये माझी ती वेळ बेकार जाते, पण शेवट मला स्वामी समर्थ महाराज इतका चांगला करतात, माझ्यासोबत इतका चांगला करतात की ते विजयच होऊन जातं. माझं जे काय काम होतं ना ते वि त्या कामामध्ये यश प्राप्त होतं माझ्या. म्हणजे हा एक माझा अनुभव आहे. कारण त्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांनी चौदावा दिवसाची सेवा चालू असताना पाच ते सहा तास माझ्याकडून अशी सेवा करून घेतली. मी एवढी थकलेली होती, एवढी थकलेली होती. एक तर माझं जेवण नव्हतं झालेलं, पूजा झाल्याच्याशिवाय पूजा म्हणजे फराळाचं करून मी पारायण करायला बसते, पण जेवण करून पारायण करायला बसत नाही. तर जेवण पण नाही झालेलं, रस्त्याने आम्हाला जेवायला पण वेळ नव्हता, कारण लवकर पोहोचायचं होतं. जेव्हा आम्ही पोहोचलो तिकडं बारा वाजलेले. बारा वाजता पोहोचल्यानंतर तिथं पण गेल्याबरोबर बरोबर आम्ही जेवू शकलो नाही आणि निघता निघता परत रात्रीचे दोन वाजले. तर रात्रीच्या दोन वाजता रस्त्यावर सगळं बंद झालेलं. आम्हाला शेवटी दुसऱ्या दिवशी सकाळी पावणे सहाला आमच्या पोटामध्ये नाश्ता गेला. तर त्या क्षणामध्ये म्हणजे बिलकुल म्हणजे थोडंसं विकनेस वाटला, पण त्रास बिलकुल झाला नाही. माझ्या घरातून जाईपर्यंत सोबतच माझे जे स्वामी होते तर घरी येईपर्यंत स्वामींचे मी असं नतमस्तक होऊन असं कोटी कोटी मी आभार मानले. मला खूप बरं वाटलं. हा स्वामी समर्थ महाराजांचे आता इथं जे फोटो आहेत, जे काय मी पारायण करताना, माळ जप करताना, जी पूजा मांडणी आहे, रोज वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य जे आहेत अर्पण केलेले, हे एकवीस दिवसाचा जो माझा काळ होता, ही जे सेवा होती, ही सेवा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि ही का अशी तशी नाही, प्रत्येकाचा अनुभव आहे आणि प्रत्येकजण स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतात आणि खूप सेवेकरांना अनुभव आलेला आहे. मी एवढंच सांगेल, तुम्ही जर मनापासून स्वामींच्या सेवेमध्ये यायला पण नशीब लागतं, कारण जो कोणी स्वामींच्या सेवेमध्ये येतो तो खाली हात कधीच येत नाही, स्वामींच्या हृदयामध्ये राहतो. जिथे जिथे तुम्ही जाल तिथे तिथं स्वामी आपल्यासोबत तुमच्यासोबत राहणार राहणार ही माझी खात्री आहे. मनापासून कुठलीही सेवा केली, स्वामी आपली भरपूर परीक्षा घेतात, पण यश प्राप्त शंभर टक्के होत असतं. तर आता हे माझं म्हणजे पंधरा सोळा चौदा पंधरा सोळा हे तीन दिवसाचं प्रवासामधलं आणि घरचं पारायणाचं सांगितलं. त्याच्यानंतर सतरा अठरा एकोणीस वीस आणि एकवीस प्रगट दिनापर्यंत जर स्वामी समर्थ महाराजांची जी ही सेवा आहे तर रोज काही ना काही काही ना काहीतरी असे अनुभव येत होते छोटे मोठे. काही काही अनुभव याच्यातले मी नाही सांगितले कारण ते सांगायसारखे नाही आहेत. आणि असं आहे की मला नाही सांगायचे ते, कारण ते मा मला स्वामींनी प्रसाद दिलेला आहे. प्रत्येकाला स्वामींनी प्रसाद द्यावा ही स्वामी चरणा समर्थचरणी माझी च प्रार्थना आहे. पण तुम्हाला न सांगण्याचं कारण हे एकच आहे की नव्याण्णव टक्के ते पूर्ण झालेलं आहे, थोडं बाकी हे व्हायचं एक टक्का ते कंप्लीट झाले की ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आता इथं स्वामी समर्थ महाराजांचा आज प्रगट दिन आहे. आजची शेवटची एकवीस दिवसाची सेवा माझी सकाळची झालेली आहे आणि सेवा करून स्वामींच्या मठातून बोलवून बोलवून आलं.
श्री स्वामी समर्थ. आज स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त एकवीस दिवसाची सेवा, स्वामी चरित्र सारामृत एकवीस अध्यायाचं पठण, एकवीस दिवस एक आसनी पारायण करून झालेलं होतं माझं.
जेव्हा माझं नेमकीच मी पहिला अध्याय नित्यसेवा झाली माझी आणि पहिला अध्याय करायला बसायचं पठणाला शेवटच्या दिवशी आजच्या, तर मठातून बोलवणं आलं की मठामध्ये ये म्हणून.
आज स्वामींच्या चरणी समर्पित केलं. त्याच्यानंतर मठात आलेले आहे.
मी आज रात्री जाणार होते आणि खूप थकले होते, मला बरं पण नव्हतं, जमलं तर जाणार होते ना तर घरीच सेवा करून मी स्वामींचा प्रगट दिन साजरा करणार होते.
मठात येऊन इथं खूप मोठी गर्दी झाली, गर्दी आहे. लाईनला थांबले, आरती चालू होती. आता स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊन मुजरा करण्याची वेळ आलेली आहे.
पण मला बोलवणं आलं आणि इथं मी स्वामींच्या मठामध्ये बिलकुल माझी तब्येत ठीक नसताना इथं बघा थोडूसाकच व्हिडिओ भरला मी.
आता स्वामींचं दर्शन घेतलं. जसा व्हिडिओ भरता आला तसा मी भरलेला आहे. इथं स्वामींचं चरण स्पर्श केलेला आहे.
आता स्वामींच्या मठामध्ये आलेले आहे.
जे काय प्रसाद आणलेला होता ते स्वामींच्या चरणी अर्पण केला.
इथं रा मोठी लाईन होती, तर लाईनला लागून दर्शन घेतलेलं आहे.
जे काय दक्षिणा द्यायची होती दक्षिणा दिलेली आहे. आता त्याच्यानंतर बाहेर भंडारा म्हणजे इथं जेवण असतं.
नतमस्तक झाले स्वामींच्या चरणी, जो नैवेद्य अर्पण करायचा होता नैवेद्य अर्पण केला आणि थोडं पैशाचं दान केलेलं आहे.
प्रत्येक दत्त जयंतीला, स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त जे काही सण येतात त्या प्रत्येक सणागणित इथं भंडारा असतो, मस्त जेवण असतं.
मग बाहेर आले, बाहेर इथं भंडारा होता, स्वामींचा प्रसाद घेतलेला आहे.
बाहेर आता ही ही गर्दी संपली की इकडं जेवणाची लाईन चालू आहे.
बाहेर पण खूप मोठी लाईन आहे. अशा प्रकारे स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त मी ही एकवीस दिवसाची सेवा स्वामी चरणी मी समर्पित केलेली आहे.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ.
आवडली असेल तर नक्की श्री स्वामी समर्थ लिहा.